घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सुमित्राला खूप मोठा पश्चाताप झालेला आहे, कारण आता सुमित्राला सगळं सत्य समजलंय. आणि ऋषिकेश तिला सांगतो, आई तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, तुझ्याकडून असं काहीही घडलेलं नाहीये की तू स्वतःला त्रास करून घेशील. यावरती सुमित्रा म्हणते, असं कसं, माझ्यामुळे माझ्यामुळे आज जानकीला तिचं स्त्रीधन द्यावं लागलं. आज मी जर का चुकले नसते आणि मी जर का या गोष्टीला पाठिंबा दिला नसता, मी जर का ऐश्वर्या आणि सारंग यांच्या बोलण्यामध्ये आले नसते, खरं तर या दोघांनी मला फसवलं, या दोघांनी मला फसवलं आणि फसवून माझ्याकडून सह्या घेतल्या. त्यावरती आजी म्हणते, सुमित्रा अगं काय बोलतेस, स्वतःच्या सख्ख्या मुलावरती तू फसवण्याचे असे आरोप करत आहेस. यावरती आता सुमित्रा चिडते आणि आई खबरदार, परत हे सख्ख सावत्र काढलंस ना तर याद राख, मी या सख्ख्या सावत्राच्या ह्याच्यामध्ये आता अडकणार नाही. एकदा मी या प्रकरणामध्ये अडकले, सख्ख सावत्र या प्रकरणात अडकून मी माझ्या मोठ्या मुलाला सावत्रपणाचा दर्जा दिला, पण आत्ता नाही. आई बास्कर, पुन्हा हा शब्द माझ्यासमोर उच्चारायचा नाही आहे. मी चुकले, मी मान्य करते की मी चुकले, पण या सगळ्यामध्ये आता कुणीही या घरामध्ये सख्ख सावत्र हा शब्द जर उच्चारला तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत सुमित्रा आता इकडे आजीचं पण तोंड बंद करते. आजीचं तोंड बंद करत ती सांगते, हे बघ आई, जर का पुन्हा तुझ्याकडून या घरात हा शब्द आला तर खबरदार. आणि ऐश्वर्या, तू तू या घरामध्ये आल्यापासून या घरातील वादविवाद, या घरातील कुरघोडी वाढलेले आहेत. तू जर का तुझ्या वडिलांचं नाव टाकलं नसतंस तर आज जानकीला तिचे दागिने गहाण टाकता आले नसते. सारंग तू चल, मी तुला सांगते समजावून. या ऐश्वर्याने तुझे कान भरलेत आणि म्हणून म्हणून तू ऋषिकेश आणि जानकीच्या विरोधात गेलास. मला हे तुझं वागणं काही पटलेलं नाहीये. जानकीने आपल्यासाठी, आपल्या घरासाठी किती मोठा त्याग केलाय तुला माहिती आहे का? तिने तिचं स्त्रीधन दिलंय, मंगळसूत्र सोडून सगळे दागिने तिने या सगळ्यामध्ये आता त्या शेतकऱ्यांना दिलेत. एक लाख सत्तर एक कोटी सत्तर लाख ही काही कमी अमाऊंट नाही आहे आणि यासाठी आता माझा निर्णय झालेला आहे. असं म्हणत ती आता इकडे घेऊन जाते सारंगला आणि पुढचा आता गेम चालू होतो. पुढे आता सुमित्रा बाजार समितीच्या कमिटीमध्ये येते. बाजार समितीच्या कमिटीमध्ये सुमित्रा येते आणि ती सयाजीरावांना म्हणते, सयाजी भाऊजी तुम्ही जे काही केलं ना ते चुकीचं आहे, तुम्ही आमचा बदला घेण्यासाठी हे केलं. यावरती सयाजीराव म्हणताय, काय बोलताय वहिनी साहेब, मी आणि तुमचा बदला? यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, मला चांगलंच माहिती आहे तुम्ही हे फक्त आणि फक्त बदला घेण्यासाठी केलेलं आहे.
तुम्ही माझ्या ऋषिकेशला अडकवण्यासाठी हे सगळं केलं ना? यावरती सयाजी काका म्हणतात, नाही नाही वहिनी, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी कशाला हे सगळं करीन. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, तुम्ही कशाला कराल, तुम्ही या सगळ्यामध्ये आमचा बदला घेण्यासाठीच हे सगळं केलेत आणि माझ्या आईवरती ओरडण्याचा किंवा तिच्यावरती हे करण्याचा तुम्हाला काही अधिकार नाहीये, तुम्ही जे काही आहे ते माझ्याशी बोला. यावरती सयाजीराव म्हणतात, मी आणि तुमच्या आईवरती मी कशाला ओरडेन? एक लक्षात घ्या, या सगळ्यामध्ये आता माझं नाव तुम्ही हटवू शकत नाही. हे बघा, तुम्हीच या कमिटीवरती होतात आणि तुमच्या सहीने हे. यावरती ऋषिकेश म्हणतो, आता या गोष्टीचा सोक्षमोक्ष नाना आले ना कीच होईल. मग नाना आल्यावरती या गोष्टीचा सोक्षमोक्ष करायचा म्हणून ऋषिकेश आता इकडे सुमित्राला घेऊन घरी येतो. तोपर्यंत ऐश्वर्या सारंगकडे येते आणि तुम्ही काहीच नाही बोललात म्हणजे आई जर का इतकं तुम्हाला बोलतायत, आता ती आईंच्या विरुद्ध पण सारंगला भडकवण्याचा प्रयत्न करायला लागते आणि ती सांगते, जर का आई तुम्हाला सांगतायत इतकं तर आईने तुमच्यावरती विश्वास ठेवायला नको होता. त्याने जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांच्या समोर हे सगळं बोलल्यात. यावरती मग मात्र चिडलेला सारंग म्हणतो, बास करा ऐश्वर्या, तुम्ही माझा वापर करून घेतलात. सारंगला आता सगळं समजलेलं असतं. सारंग म्हणतो, तुम्ही माझा वापर केलात आणि या सगळ्यामध्ये मी ऐकलं तुमचं, मी तुमचं ऐकायला नाही पाहिजे होतं. मला आता माझ्याच गोष्टींचा खूप मोठा पश्चाताप होतोय. मी तुमचं का ऐकलं आणि माझ्या देवासमान जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादावरती मी ओरडलो. नाही नाही, हे सगळं चुकीचं घडतंय. आता तुमचं मी काही ऐकणार नाही. आईचं म्हणणं बरोबर आहे. तितक्यात सुमित्रा घरी येते. सुमित्रा घरी येते आणि ऋषिकेश आणि जानकी या दोघांना दारातच थांबवते आणि ती सांगते, एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी यापुढे सुद्धा मी कधी चुकले ना तर तुम्ही माझी मुलं आहात. तुम्ही मला सांगायला पाहिजे की आई तू चुकतेस, खरंच ऋषी मी चुकले, मी तुझ्या बाबतीत हे जे वागलं ना ते खूप चुकीचं वागलं, पण तुम्ही का सहन केलं? तुम्ही मला का नाही जाब विचारलात? तुम्ही मला का नाही बोललात की आई तू चुकतेस? यावरती ऋषिकेश बोलायला लागतो, आई मी तुला खरं सांगू का, तर या सगळ्यामध्ये तू चुकत होतीस असं मला कधी वाटलंच नाही. हा आई कधीतरी प्रेम आईचं एखाद्या मुलावरती कमी, एखाद्या मुलावरती जास्त असं होऊ शकतं ना, त्यामुळे मला असं काहीही वाटलं नाही. त्यावरती सुमित्रा म्हणते, तुम्ही दोघं जण तिथेच थांबा असं म्हणत ती आता जाऊन आरतीचं ताट आणते. आरतीचं ताट आणून दोघांनाही तिथेच थांबायला सांगून ती आता दोघांनाही औक्षण करून आता घरामध्ये घेते. जानकी आणि आता ऋषिकेश या दोघांचं औक्षण करून घरात घेतल्यावरती ती ऋषिकेशला आतमध्ये घेते आणि जानकी, अगं तू तर तुझे सगळेच दागिने the less, ते काही नाही, हे आले ना की आपण ताबडतोब या सगळ्यामध्ये आता सोनाराकडे जायचं आणि दागिने करायचे. ऋषिकेश, खरंच मी चुकले, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता. बिझनेसमधलं तुला जितकं कळतं ना तितकं सारंगला नाही रे कळत. ऋषिकेश म्हणतो नाही आई, असं नाहीये, तू असं म्हणून सारंगचं खच्चीकरण करू नकोस. आपण या सगळ्यामध्ये सारंगला सारंगला बिझनेसमध्ये ट्रेन करायचं आहे हां, पण फक्त ऐश्वर्याच्या डोक्याने त्याला चालू द्यायचं नाही, कारण आपला सारंग बिझनेसमध्ये कोणताही चुकीचा निर्णय घेणार नाही याची मला खात्री आहे, पण ऐश्वर्याची मला खात्री नाहीये. या सगळ्यामध्ये ऐश्वर्या नक्कीच सारंगला भडकवू शकते, सारंगला चुकीच्या मार्गाने नेऊ शकते आणि त्या कारणासाठी मला खूप भीती वाटते. यावरती सुमित्रा म्हणते नाही, यापुढे ऐश्वर्याचं तर मी आता काही चालूच देणार नाहीये. ऐश्वर्याने जे काही करण्याचा प्रयत्न केलाय ना तो प्रयत्न आता मी हाणून पाडणार. इकडे आता चिडलेली ऐश्वर्या सयाजीरावांना कॉल करते. सयाजीरावांना कॉल करत ती म्हणते आपला डाव होता होईस्तोवर सगळा हुकलेला आहे. आता जर का नानासाहेब आले तर मात्र तुम्हाला या कमिटीतून काढून टाकतील. त्याच आधी काय घ्यायचा तो निर्णय घ्या आणि ह्या रणदिव्यांची वाट लावून टाका. रणदिव्यांची वाट लावा, कारण जर का ही सुमित्रा फिरलेली आहे तर नाना आल्यावरती काय करतील मला माहिती नाहीये. जर का नाना इकडे अशा पद्धतीने आले तर मात्र आपलं काही खरं नाहीये. जर नाना आले तर मात्र या सगळ्यामध्ये नाना नाना या सगळ्यामध्ये आपल्यालाच अडकवतील आणि आपल्यालाच या कमिटीतून बाहेर काढतील आणि मला पण काढलं तर त्याआधीच तुम्ही हा निर्णय घ्या. काहीही झालं तरी या रणदिव्यांची वाट लावून टाका. यावरती आता हे सगळं तिचं बोलणं इकडे जानकी आणि सुमित्रा ऐकत असते, हे तिला माहीतच नसतं. मग मात्र सुमित्रा म्हणते काय ग हे जानकी, म्हणजे या ऐश्वर्यावरती मी विश्वास ठेवला, ज्या ऐश्वर्यावरती मी विश्वास ठेवला ती ऐश्वर्या इतकी कपटी आहे, खरंच मी खूप चुकले. जानकी, या सगळ्यामध्ये तुझं म्हणणं किंवा ऋषिकेशचं म्हणणं मी ऐकलंच नाही, मी कोणाच्याही म्हणण्याला भावच दिला नाही आणि ऐश्वर्याच्या बोलण्यात आले आणि सख्ख आणि सावत्र हे करत बसले. नाही नाही, आता मला यांच्यासोबत बोलायलाच पाहिजे. सुमित्रा नानांना फोन करून अर्जंटली बोलवून घेते. ॲक्च्युली नाना गेलेले असतात ते म्हणजे खूप मोठ्या कामासाठी. नानांचं काम म्हणजे आता असतं ते म्हणजे प्रॉपर्टीच्या संदर्भात, कारण जी प्रॉपर्टी आत्तापर्यंत रणदिव्यांची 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 म्हणून मिरवली जात असते ती प्रॉपर्टी मुळातच रणदिवे यांची नसतेच. ती प्रॉपर्टी असते ती म्हणजे पार्वती यांची. आणि त्याच कारणासाठी जे काही पार्वतीचं मृत्यूपत्र आहे त्या पार्वतीच्या मृत्यूपत्रानुसार ही सगळी प्रॉपर्टीचे भाग करण्यासाठी हे असतं. तोपर्यंत नाना येत. नाना आल्यावरती सुमित्रा नानांच्या समोर येते आणि मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. नाना म्हणतात तू काय सांगशील, मला तिकडेच समजलं की सयाजीरावांना कमिटीमध्ये घेतलेलं आहे.
सयाजीरावांना कमिटीमध्ये घेतलं. बरं इतकंच नाही तर सयाजीरावांनी या सगळ्यामध्ये आपल्या बाजार समितीचे तिप्पट भाव केले. मला सगळं कळलंय. अख्ख्या जिल्ह्यामध्ये आपली छीथू होती आहे. रणदिव्यांच्या कंपनीची अख्खी वाट लागलेली आहे. यावरती सुमित्रा म्हणते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे. ऐश्वर्याने हे कारस्थान केलंय आणि तिला फोनवरती बोलताना मी सुद्धा ऐकलेलं आहे की मी रणदिव्यांची धुळधाण करणार. मी ऐश्वर्याला ओळखायला चुकले. खरंच मी ऐश्वर्याला ओळखायला चुकले. या सगळ्यामध्ये मला तुम्ही माफ करा. यावरती नाना म्हणतात, हे बघ, तू चुकली नाहीयेस, तर या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने तुला या सगळ्याचा निर्णय घेण्यासाठी भाग पाडले. पण आता आता आपण योग्य तो निर्णय घ्यायचा आहे, कारण आता मी तुम्हाला जे सत्य सांगणार आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. जानकी म्हणते, सत्य? कसलं सत्य? त्यावरती नाना सांगतात, हो, हे सत्य. मी जे करण्यासाठी गेलो होतो ना ते सत्य. मी ॲक्च्युली काम करायला गेलो होतो ते काम दुसरं तिसरं कसलंही नसून पार्वतीच्या मृत्यूपत्राचं होतं. पार्वतीच्या मृत्यूपत्रानुसार या सगळ्यामध्ये आता मला वाटण्या करायच्या होत्या. त्यावरती सुमित्रा म्हणते, वाटण्या? कसल्या वाटण्या? मग मात्र नाना म्हणतात, हे सगळी प्रॉपर्टी पार्वतीची असल्यामुळे आता पार्वतीच्या इच्छेनुसार मी सगळ्या वाटण्या करणार आहे. पार्वतीने आपली इच्छा सांगितलेली आहे की तिचा मुलगा आणि त्यानंतर ती तू माझं लग्न झाल्यानंतर माझी होणारी मुलं या सगळ्यांच्या मध्ये प्रॉपर्टी समान हिस्से व्हावी असं पार्वतीने म्हटलं. सुमित्राला स्वतःचीच लाज वाटायला लागते. ही पार्वती इतकं मोठं मन ठेवते की जी मरणाच्या आधीच माझ्या होणाऱ्या मुलांचा, म्हणजे त्यावेळेला न जन्माला आलेल्या मुलांचा विचार करते आणि त्या पार्वतीच्या मुलाला आणि सुनेला मी अशी वागणूक देते. आणि त्यावरती मग मात्र जानकी म्हणते, पार्वती आईने किती दूरचा विचार केला होता ना, पार्वती आई खरंच खूप ग्रेट आहेत. यावरती सुमित्रा म्हणते, हो, मी आज खूप खुजी ठरले जानकी. आज तू तुझ्या सासूचं हे चालवलंस आणि मी मी मात्र खुजी ठरले. जानकी म्हणते, आई काय बोलताय, माझ्या सासू जर कोणी असतील ना तर त्या फक्त आणि फक्त तुम्ही आहात. तुम्ही माझ्या सासू आहात, तो दर्जा मी कुणालाही देऊ शकत नाही. आता ऐश्वर्या येते आणि आई अहो असं काय करताय? यावरती आता सुमित्रा सांगते, माझ्यापासून लांब राहा. आज तुझ्या घरात येण्यामुळे मी माझ्या जानकी आणि ऋषिकेश यांच्यावरती सूडभावनेने वागले. आज तुझ्यामुळे हे सगळं घडलं, पण बरं झालं वेळेतच तुझे रंग मला दिसले. तुझे रंग दिसल्यामुळे आता तुझ्या बोलण्याला, तुझ्या वागण्याला मी फशी पडणार नाही. जानकी तू मला माफ कर, जानकी माफ कर, मी तुझ्याबरोबर खूप चुकीचं वागलं. तुझ्याचबरोबर काय, मी ऋषीबरोबर पण चुकीचं वागले. तुम्ही दोघांनी मिळून मला माफ करा आणि पार्वतीताई तुम्ही पण माफ करा. नाना म्हणतात, सुमित्रा तुझे डोळे उघडले ना, बास झालेला आहे. खरं तर पार्वती बघ ना, तिने किती मोठा विचार केला की होणाऱ्या तुझ्या मुलांचा पण विचार केला आणि तू सुद्धा, तुम्ही दोघी एकच आहात ग. पण कसं सांगू तुला, तू या ऐश्वर्याच्या बोलण्यात आलीस. जानकीचं माफी मागत आता परत एकदा सुमित्राने आपलं मोठं मन दाखवून दिलेलं असतं आणि मालिका एका योग्य वळणावरती पुन्हा आता येताना आपल्याला दिसत आहे.